नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील स म्हणजे चौतीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप महत्त्वाची अशी आनंदाची बातमी आहे. कारण की जवळजवळ राज्यातील सव्वीस जिल्ह्यांकरता सरसकट पीक विम्याचं वितरण आणि वाटप जे की राज्य शासनाच्या माध्यमातून आता दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या खरीप हंगामामधील उर्वरित पंच्याहत्तर टक्क्याचं वाटप हे प म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच काही महसूल मंडळांना म्हणजेच की बऱ्याच काही जिल्ह्यातील महसूल मंडळांना आता वाटप सुरुवात झालेली आहे. तर कोणते कोणते महसूल मंडळ त्यात पात्र आहे, म्हणजेच की कोणत्या कोणत्या महसूल मंडळांना वाटप होणार आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके, संपूर्ण माहिती अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. म्हणजेच की आता तुम्हाला सांगू शकतो की हा पीक विम्याचं वाटप जे कोणतं आहे, तर राहिलेल्या दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील उर्वरित पंच्याहत्तर टक्केची रक्कम जे बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटण्याची अद्याप बाकी होती, अशा शेतकऱ्यांकरता राज्य शासनाच्या माध्यमातून जे की आता ही रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्या जुलैच्या महिन्यात ती वाटप पूर्ण होणार आहे आणि जुलैच्याच महिन्यात वाटपास सुरुवात होणार आहे. बऱ्याच काही महसूल मंडळांमध्ये वाटपास सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ असेच आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर जाणून घ्या की कोणते कोणते जिल्हे आहे, कोणते कोणते महसूल मंडळ आहे, किती महसूल मंडळाला वाटप सुरुवात होणार आहे. तर जिल्ह्या जिल्हानिहाय यादी आपण सर्वप्रथम बघूया, मग तालुकानिहाय बघूया. सर्वात आधी आपण जिल्हानिहाय बघूया, कारण की व्हिडिओ लंबा झाला तर तालुकानिहाय बघता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप दोन हजार तेवीसच्या राहिलेले खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील वाटपास सुरुवात झालेले जवळजवळ सव्वीस जिल्हे त्याच्यात पात्र आहे. नंबर एकचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो अकोला. तर अकोला जिल्ह्यातील सरसकट पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस महसूल मंडळांना ते वाटप आता सुरुवात लगेच म्हणजे येत्या काही दिवसातच होणार आहे किंवा सुरू पण काही महसूल मंडळामध्ये ते वाटप सुरुवात पण झालेली असेल आणि शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्याचे पैसे पण वितरित झाले असेल. असे बरेच काही शेतकरी त्यांच्या अकाउंटमध्ये आता राहिलेल्या उर्वरित पंच्याहत्तर टक्केची रक्कम जी की म्हणजे वितरित झाली असेल अकोला जिल्हे अकोला जिल्ह्यातील आणि तिथले जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा सरसकट पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार तेवीसचा खरीप राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के मंजूर झालेला आहे. तर त्या त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो दुसरा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळजवळ एकवीस सॉरी मित्रांनो एक्क्याण्णव महसूल मंडळ जे की पात्र ठरवण्यात आलेले एकवीस महसूल मंडळांना त्याचं पीक विमा वाटप होणार आहे अमरावती जिल्ह्यातील. आणि तिथे मुख्यतः जे की दोन पिकांसाठी पीक विमा मंजूर करण्यात आलेले आहे, सोयाबीन आणि कापूस. तर जवळजवळ बावीस हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत हेक्टरी पीक विम्याची मदत तिथील शेतकऱ्यांना होणार आहे. अमरावती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी त्यांच्यासाठी आहे. आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो एक्क्याण्णव महसूल मंडळ अमरावतीमधील पात्र आहे आणि वाटपास सुरुवात लवकरातच होणार आहे, जुलैच्या एंडिंगपर्यंत किंवा जुलैमध्ये त्याची वाटप कंप्लीट होणार आहे असं हे फिक्स आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील जवळजवळ नव्वद महसूल मंडळे सरसकट करता पात्र ठरलेले आहे किंवा त्याच्यात वाटप वाटपास आता अद्याप सुरुवात झालेली आहे. जवळजवळ नव्वद महसूल मंडळे जे की अहमदनगर जिल्ह्यातील आहे, मुख्यतः तीन ते चार पिकांसाठी ठरलेले पी पीक विमा मंजूर करण्यात आलेले आहे. जवळजवळ सोयाबीन, त्याचबरोबर कापूस, उडीद आणि तूर ह्या मुख्यतः तीन ते चार पिकांसाठी अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांना तो पीक विमा वाटपास सुरुवात झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चौथा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील जवळजवळ तीस महसूल मंडळे पात्र आहे. सरसकट पीक विमा तिथील शेतकऱ्यांना आता लगेच भेटणार आहे, म्हणजेच की या जुलै महिन्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जसं की धाराशिव जिल्ह्यातील जवळजवळ तीस महसूल मंडळांना सरसकट पीक विमा भेटणार आहे. सोयाबीन, कापूस आणि तूर या मुख्यतः तीन पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाचवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळे पात्र आहे आणि सरसकट तिथले शेतकऱ्यांसाठी तो पीक विमा भेटणार आहे. जवळजवळ दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के खरीप दोन हजार तेवीसमधील जवळजवळ तीन पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. जवळजवळ कापूस, तूर, सोयाबीन, उडीद आणि मूग या मुख्यतः तीन ते चार पाच पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी क्लाइम केल्या होत्या. आता सरसकट म्हणजे याचा अर्थ थोडक्यातच शेतकरी मित्रांनो सांगतो की सरसकट काय आणि कसा मंजूर झाला. तर सरसकट म्हणजे की तुम्ही जर कधी क्लाइम केले असेल तर पण तुम्हाला त्याचे पैसे येणार आणि तुम्ही जर कधी तुम्ही त्या पिकाचं क्लाइम केले नसेल, म्हणजेच की क्रॉप इन्शुरन्स ॲपवरती तुम्ही त्याचं क्लाइम त्या पिकाचं नसेल केलं तरी पण तुम्हाला त्याचे पैसे राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा संदर्भातील भेटणार आहे, म्हणजेच त्याला सरसकट असे म्हणतात. तर जवळजवळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे चार ते पीक पाच पिकांसाठी तो मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकरी मित्रांनो जवळजवळ बारा महसूल मंडळांना तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि बारा महसूल मंडळामध्ये वाटप लवकरच सुरुवात होणार आहे. तारीख पण तुम्हाला सांगतो किती तारखेपासून किती तारखेपर्यंत तो वाटप चालू राहणार आहे आणि किती तारखेपासून वाटपास सुरुवात होणार आहे. तसं तर अद्याप बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये महसूल मंडळामध्ये आता सध्या तरी वाटप सुरुवात आहे. जसे की आज जवळ आज अठरा जुलै आहे आणि बऱ्याच काही अठरा ते सतरा ते अठरा जुलैपासून काही महसूल मंडळामध्ये काही जिल्ह्यातील वाटपास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा झाला आपला. त्याच्यानंतर सातवा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामधील जवळजवळ शेतकरी मित्रांनो तीन महसूल मंडळांकरता तो पीक मंजूर करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील जवळजवळ तीन ते चार पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आठवा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांना तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि जवळजवळ दोन ते चार पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. सोयाबीन जसं की सोयाबीन, कापूस, उडीद, मूग आणि तूर ह्या मुख्यतः तीन ते चार पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो नवव्या नंबरला जे की जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यातील जवळजवळ शेतकरी मित्रांनो तीन लाख सत्तर हजार शेतकरी पीक विम्याकरता पात्र ठरलेले आहे, म्हणजे राहिले म्हणजे पात्र आहे राहिलेले उर्वरित पंच्याहत्तर टक्के करता ज्यांना ती रक्कम भेटली नव्हती, म्हणजे तीन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना ती रक्कम भेटलेली नाही जालना जिल्ह्यातील, तर त्यांना पण तो पीक विमा भेटणार आहे. जवळजवळ शेतकरी मित्रांनो तीन पिकांसाठी सोयाबीन, कापूस, तूर अशा तीन पिकांसाठी तो सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरा जिल्हा नंतरचा जिल्हा दहावा जिल्हा जो आहे की धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळे पात्र ठरलेली आहे किंवा त्यांना ते वाटपास सुरुवात होणार आहे. तर त्याच्यानंतर आहे अकरा नंबरला नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळ आहे. बारा नंबरला आहे नांदेड. तर नांदेडमधील एकवीस महसूल मंडळ आहे. त्याच्यानंतरला शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तेरा नंबरचा नागपूर. विदर्भातील नागपूर. नागपूर जिल्ह्यातील जवळजवळ अकरा महसूल मंडळे पात्र आहे. पुढचा जिल्हा आहे चौदा नंबरचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ एकावन्न महसूल मंडळ आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा जो जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळांना पीक विमा वाटप लवकरच होणार आहे आणि काही ठिकाणी अद्याप सुरुवात झालेली आहे. तर पुढील आपण माहिती जाणून घेऊया.
तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे. पुणे पुणे जिल्ह्यातील जवळजवळ चाळीस महसूल मंडळांना तो पीक विमा मंजूर झालेला आहे, त्यातला लवकरच वाटप होणार आहे. आता हा कोणता पीक विमा तसं की सुरुवातीला पण मी तुम्हाला सांगितलं आणि अद्याप शेवटला पण सांगणार आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचा जो जिल्हा आहे बीड, बीड जिल्ह्यातील जवळजवळ चोपन्न महसूल मंडळांकरता तो पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे अठरा नंबरचा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील जवळजवळ एक्क्याऐंशी महसूल मंडळांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला, जवळजवळ तीन ते चार पिकांसाठी सोयाबीन, कापूस, त्याचबरोबर उडीद, मूग आणि तूर या मुख्यतः तीन ते चार पिकांसाठी तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे एकोणीस नंबरचा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील जवळ अठरा महसूल मंडळांना तो पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा वीस नंबरचा जिल्हा आहे लातूर. लातूरमध्ये अठ्ठावीस महसूल मंडळ आहे. तेवीस न सॉरी मित्रांनो डबल एकवीस नंबरचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळ आहे. त्याच्यानंतर बावीस नंबरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिममधील चौवेचाळीस महसूल मंडळ आहे. सांगली जिल्हा आहे छत्तीस, सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांना झालेला आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातील जवळजवळ पासष्ट महसूल मंडळांकरता पीक विमा मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ शेहेचाळीस महसूल मंडळ आहे. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे सव्वीस नंबरचा, बारा सव्वीस जिल्हे झाले शेतकरी मित्रांनो, जे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. सव्वीस नंबरचा जिल्हा हिंगोली आहे. हिंगोली जिल्ह्यातील जवळजवळ सतरा महसूल मंडळांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणूया की तारीख म्हणजेच की किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा पीक विमा वाटप सुरुवात म्हणजेच की होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. तर सध्या तरी आज अठरा जुलै आहे आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो पंचवीस जुलैपासून ते तीस जुलै दरम्यान हे सर्व काही पीक विमा राहिलेला उर्वरित वाटप होऊन जाणार आहे. म्हणजे शेवटची तारीख आहे तीस जुलैपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. सध्या तरी आता मागील सतरा ते सोळा सतरा तारखेपासून हा पीक विम्याचे वितरण म्हणजे शेतकऱ्यांच्या थेट बँक अकाउंटमध्ये होण्यास सुरुवात झाली आहे. जे शेतकरी म्हणजे हा पीक विमा फक्त त्याच शेतकऱ्यांना भेटणार आहे ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामाचा एकही रुपयाचा फायदा भेटला नव्हता, म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा. तर अशा शेतकऱ्यांकरता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वाटपास आता सुरुवात झालेला आहे किंवा सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला मात्र लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मिळवा नवीन बंद.